नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Hanvika Organic Innovation Private Limited Hyderabad या कंपनीचा कंपनी प्रतिनिधी नितेश पाटील बासरकर. आपण चार ते पाच दिवसाखाली या ठिकाणी यांना भोसले पाटलाला आपण हे आपलं सरकार आणि कनकझोन याचा स्प्रे दिला होता आणि चार दिवसानंतर आपण यांच्या शेतामध्ये काय काय कापसावर बदल झालेत हे पाहण्यासाठी या ठिकाणी आलो. आपण स्प्रे झाल्यानंतर आणि स्प्रेच्या आधी काय होतं ते पाटलांना प्रत्यक्ष विचारू. पाटील राम राम. तुम्ही आमच्या सरकार आणि कनकझोन हे दोन स्प्रे केल्या, या स्प्रेच्या आधी तुमच्या कापसावर काय होतं आणि स्प्रे झाल्यानंतर काय काय झालं हे थोडंसं आम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मार्गदर्शन करा.
पहिलं प्रथम माझं नाव नरेश माणिकराव भोसले. मी पहिली फवारणी घ्यायची अगोदर हे सरकार हे वापरलं आणि कापसावर पहिल्या वेळेस म्हणजे मारण्याच्या अगोदर भोपळा आणि मावा भरपूर होता. हे सरकार घेतल्या औषध घेतल्यानंतर मी स्प्रे केला, चार दिवसांनी फरक मला खूप काही दिसला दिसून आला. कापूस आता सध्या या स्थितीत आहे मारल्यानंतर आणि भोपळा बी गेला आणि कापसाची ग्रोथ खूप वाढलेली आहे.
पहिला केवढा होता कापूस? समजा एक तीन इंच पाच इंचापर्यंत कापसाची समजा वाढ तुमच्या चांगली झाली.
हो,
ग्रेनरी कशी झालं, हिरवा कसा झाला?
आणि खूप असे पानं सुद्धा असे
आता आपण पानावर सुद्धा बघू शकतो, तुमच्या पानावर या ठिकाणी आता एकही मावा कुठेही आपल्याला काळा किंवा पांढरा मावा दिसत नाही. तर दुसऱ्या शेतकऱ्यांनी हे औषध वापरावं का न वापरावं असं तुमच्या अनुभवातून काय वाटतं?
माझ्या अनुभवातून तर मी वापरलेला आहे, पण मला खूप फरक जाणवला आणि प्रत्येक शेतकऱ्यांनी हरकत नाही वापरायला असं माझी इच्छा आहे.